नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत तक्रार पेटीबाबत अहवाल लेखन किंवा इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सात साठी हे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे, कारण अशाच पद्धतीचे माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या तक्रार पेटीबाबतचा अहवालाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या दिवशी आपण तक्रार पेटी उघडणार आहोत त्या दिवसाचा दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यावायचा आहे. त्यानंतर ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली श्री या ठिकाणी जे आपले अध्यक्ष आहे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमधील ठरविलेल्या अध्यक्ष व सदस्य यांमधून दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी तक्रार पेटी पाहणी करण्यात आली. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेण्यात आलेला होता, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आलेले आहे. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, मागील महिन्यातील तक्रारपेटीबाबत अहवालाचा नमुना किंवा सारांश. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शालेय पोषण आहार समितीने तक्रार पेटी उघडण्याबाबत नियमित पाहणी केली. तक्रार पेटी नियमानुसार समितीच्या उपस्थितीत उघडण्यात आली. पेटीत विद्यार्थ्यांकडून आलेल्या तक्रारी व सूचना काळजीपूर्वक वाचून नोंदवण्यात आल्या. तक्रारींचा आढावा घेताना गोपनीयता राखण्यावर विशेष भर देण्यात आला. तक्रारीमध्ये नमूद मुद्द्यांवर तत्काळ उपाययोजना करण्याबाबत चर्चा करण्यात आली. तक्रार नसल्यास त्यांचीही नोंद वहीत करण्यात आली. विद्यार्थ्यांनी तक्रार पेटीचा योग्य व सुरक्षित वापर करण्याबाबत मार्गदर्शन देण्यात आले. समितीने पेटीची स्थिती, कुलूप व सुरक्षितता तपासून ती समाधानकारक असल्याचे नोंदविले. पुढील महिन्यात पेटी उघडण्याची तारीख निश्चित करण्यात आली व बैठकीची सांगता झाली. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला होता, शाळेतील तक्रार पेटी पाहणी करण्यात आल्याबाबत. शाळेत तक्रार पेटीची म्हणजेच complain box दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी समिती सदस्यांकडून पाहणी करण्यात आला.
तक्रारपेटी नियमानुसार सीलबंद अवस्थेत होती व ती समिती सदस्यांच्या उपस्थितीत उघडण्यात आली. तक्रारपेटीत एकूण या ठिकाणी जेवढ्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्यांची नोंद या ठिकाणी करायची आहे. तक्रारी आढळल्या. मागील महिन्यातील प्राप्त तक्रारी मुख्याध्यापक विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फत योग्य न्याय देण्यात आलेला आहे. काही तक्रारी तत्काळ निकाली काढण्यात आल्या. उर्वरित बाबत कार्यवाही सुरू आहे. सर्व तक्रारी गोपनीयतेने वाचून नोंद केल्या गेल्या. पेटीतून प्राप्त झालेल्या तक्रारींची खालीलप्रमाणे नोंद घेण्यात आली. प्राप्त तक्रारींची संख्या टोटल या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. तक्रारीचा प्रकार काय आहे तो, शिक्षणविषयक किती होत्या आणि विद्यार्थ्यांमधील गैरवर्तनाबाबत किती होत्या किंवा इतर ज्या बाबी आहेत, शौचालय, पाणी, बस किंवा इतर सुविधांबाबत असेल ते या ठिकाणी आपल्याला नमूद करून घ्यायचं आहे. प्रत्येक तक्रारीची गंभीरतेने नोंद घेण्यात आली असून संबंधित समिती शिक्षक प्रशासनाकडे कार्यवाहीसाठी पुढे पाठवण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला व पुढील काळात तक्रारपेटी प्रत्येक आठवड्याला, आपण जर आठवड्याला उघडत असाल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. महिन्याला नियमितपणे तपासली जाईल. महिन्याला उघडत असाल तर या ठिकाणी आपल्याला बरोबरचं चिन्ह करायचं आहे असा निर्णयही घेण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे आणि तक्रारपेटी पाहण्यास उपस्थित सदस्य जे असतील त्यांचे अनुक्रमांक, सदस्यांची नावं, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे डिसेंबर करता तक्रारपेटीबाबत आपण अहवाल लेखन पाहिलेलं आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.